नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही चाललो आहे भीमाशंकरला, कारण आज माझ्या पप्पाचा वाढदिवस आहे. तर आम्ही आज भीमाशंकरला चाललो आहे. तर चला तर मग, गाडी आलेली आहे, जाऊ आता. ऊन खूप आहे. माझ्या मम्मीने टोपी घेतली का नाही काय माहीत.
मित्रांनो, आम्ही इथं पोहोचलेलो आहे. इथं एंट्री फीसाठी मोठी लाईन लागलेली आहे आणि या डोंगरावर जांभूळ, काळी मैना खूप विकतात. हे बघा, हे मुलं विकतात ते आम्हाला, बट आम्ही पहिलेच घेऊन टाकलेली आणि गाडीमध्ये खाऊन पण घेतली. तर खूप मोठी लाईन लागलेली आहे, एंट्री फीस घेत आहे. हे बघा, हे ते जंगल आहे ज्याच्यामध्ये जांभूळ, काळी मैना भेट घेतात ते लोक आणि विकतात ते. तर इथं खूप मोठी लाईन लागलेली आहे पार्किंगसाठी. तर आम्ही लाईनीमध्ये बसलेलो आहे. हे बघा, आम्ही गाडी पार्किंग लावलेली आहे. लोक कशीही गाडी पार्क करून टाकतात, पूर्ण दाबून चेपून बसत नाही गाडी कोणाचीही. आता तुम्ही आम्ही चाललोय. हे बघा कशा गाड्या पार्क केलेल्या आहे. इथं भरपूर गाड्या बसता बसू शकतील, पण लोक नीट गाडी लावलीच पार्क केली नाही, मग कोणाची गाडी नीट बसणार नाही. तर आम्ही आता दोन किलोमीटर लांब भीमाशंकरला चाललो आहे, कारण पुढे पार्किंगला जागा नाही आहे, म्हणून आम्ही दोन किलोमीटर पहिले पार्किंगला लावून दिली आहे. तर आम्ही पार्किंग लावून दिलेली आहे आणि आम्हाला दोन किलोमीटर लांब जायचं आहे. तर हे बघा, रस्ता खूप छान आहे. इथं रस्त्यावर खंबे, लाईट वगैरे लावलेले आहे. तर आम्ही चाललो आहे. आजूबाजूला खूप माकडं पण आहे, छोटे माकडं, माकडांचे आईवडील. हे बघा मित्रांनो, इथं माकडं आहे जे खेळतात त्यांच्या आईवडिलांसोबत. माकडांचे पिल्लं उड्या मारतात इकडून तिकडून.
हे बघा मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहे. इथं आजूबाजूला खूप सारे स्टॉल लागलेले आहे, हारांचे, चिप्स, पाणी बॉटल, ना-, कोणाला काही नाश्ता करायचा असेल तर बाजू आजूबाजूला खूप सारे स्टॉल लागलेले आहे. मित्रांनो, खूप मोठी लाईन लागलेली आहे. ही लाईन महादेवचे साक्षात दर्शन करते, म्हणजे साक्षात महादेवला टच करून तिथं दर्शन होते. बट इथं आम्हा रात्रीचे दोन वाजतील घरी जायला, म्हणून आम्ही, अ, मुखदर्शन करतोय आणि आम्ही दुसऱ्या लाईनने चाललो आहे. मित्रांनो, खाली पण स्टॉल लागलेले आहे, लाईन इथपर्यंत आहे. तुम्हाला जर महादेवचे साक्षात दर्शन करायचे असेल तर तुम्हाला सकाळचे सहा सात वाजता लाईनला लागा लागेल, जेणेकरून तुम्ही दुपारची एक दोन वाजता तुमचे दर्शन होईल. आता आम्ही मुखदर्शनासाठी लाईनमध्ये उभे, तर मुखदर्शनासाठी आम्ही त्या लाईनमध्ये उभा आहे, कारण दोन लाईन असतात, एक साक्षात दर्शन करायची आणि एक मुखदर्शन करायची. मुखदर्शन करायची पुढून स्टार्ट होते. आता आम्ही पेढे घेत आहोत यांच्याकडून. हे बघा मित्रांनो, किती भारी व्ह्यू आहे. चारी बाजूला हिरवे झाडं आणि आतमध्ये महादेवाचे मंदिर. खूप भारी निसर्ग आहे इथे. आम्ही जात होतो तेव्हा आम्हाला माकड दिसला हा, तर आम्ही त्याला पाणी पाजायचा विचार केला. तर आम-, माझे पप्पा झाकण खोलून त्याला पाणी देतच होते, तेवढ्यात त्यांनी बॉटल घेतली आणि झाकण खोलून पाणी पितोय. तर मित्रांनो, तुम्ही डोंगरावर गेले, तिथं माकडं असले तर तुम्ही पण त्यांना पाणी पाजत जावा, कारण त्यांना कुठं पाणी भेटत नाही. मित्रांनो, आम्ही गाडीमध्ये आलेलो आहे आणि मी तर खूप दमलेलो आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही गाडी पार्किंगपासून काढत आहे. भरपूर जण घरी चालले आहे आता. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होता. मी भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.